Hello everyone, welcome to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे प्रियंका पंकज यूट्यूब चॅनलमध्ये. सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? होप सगळे मजेत असाल. तुमचं प्रियंका पंकज यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यासोबत आमच्या Societyचा Haldi कुंकू आहे, तर तो व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सो सगळ्यांनी छान छान कमेंट करा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, खूप जण व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही, सबस्क्राईबसुद्धा करून देत नाही. सो प्लीज करून द्या, तुमचा सपोर्ट फार इम्पॉर्टंट आहे. आणि या Societyमध्ये मला आलेलं काही फार दिवस झालेले नाहीत खरं तर, चार तीन चार महिने झाले आहेत, पण मी ह्यांच्यामध्ये खूप छान मिक्स होऊन गेले आणि इथल्या लेडीजनीसुद्धा खूप छान कोऑपरेट केलं मला, त्यांनीसुद्धा खूप छान मिक्स मला करून घेतलं किंवा सगळ्या गोष्टी समजावून सगळं मी त्यांच्यामध्ये छान मिक्स झाले. सो तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे हळदी कुंकवाचा व्लॉग. सो सगळ्यांनी पूर्ण व्लॉग बघा आणि ज्या ज्या काही छोट्या छोट्या मला क्लिप्स भेटतील त्या मी तुमच्यासोबत शेअर करेल. सो प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून द्या आणि लाईकसुद्धा करा. सो कंटिन्यू करा. अजून काही डिसाईड नाही काय घालायचं आहे, म्हणजे कुठली साडी नेसायची किंवा काय, कारण मी आत्ताच आले खाली रांगोळी काढायला मी गेलो होतो.
सो त्यांना थोडीशी मदत केली रांगोळी काढण्यामध्ये. आत्ता चालली, आता आवरायचे. आता ऑलमोस्ट साडेपाच पावणे सहा झाले. सो आवरते आणि जे काही व्हिडिओमध्ये असेल हळदी कुंकाचं तर ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. सो प्लीज पूर्ण व्लॉग बघा आणि चला कंटिन्यू करा. सो मी अशी काही रेडी झाली आहे आणि आता सात वाजलेत ऑलमोस्ट. सो सगळं बायका तर आले. हां, बघू शकता पूर्ण बिल्डिंगमधल्या बायका ऑलमोस्ट यायला लागलेत आता. आणि आता मी पण. आणि अशा प्रकारे आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम छानपैकी सेलिब्रेट केला आणि खूप लेडीज आल्या होत्या, त्यामुळे खूप मजा आली. खूप सारे गेम पण होते, पण थोडं थोडं काय मला टायमिंग भेटेल तसं मी थोड्या थोड्या क्लिप काढल्या आणि तुमच्यासोबत शेअर केल्या. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून द्या. आणि खूप एन्जॉय केला, सगळ्याच लेडीजनी खूप एन्जॉय केला. खूप मजा आली, कारण सकाळपासून म्हणजे दुपारपासून रांगोळी वगैरे काढणं या सगळ्या गोष्टीमध्ये खूप सगळ्यांसोबत मजा येते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.